बाळ्या जाऊन दोन तीन दिवस झालं, पण बाळ्याचा काय अजून तपास नाही. कारभारने
काय हो?
आ, कुत्री भुकते ती या बाळ्या बिळ्या आला काय?
अगं बाई, आला का काय?
हा हा तीच की बाळ्या आला काय मग?
कालवा चाललाय वाटतं कुत्र्याचा. हा आला असेल एखाद्या वेळेस, बघा बरं.
आ, मग तुकडा बिकडा वळून टाक.
हा आणते तुकडा, बघा बघा.
हा
आबा मी आलो.
ये ये ये, आलास?
हा बायको बी घेऊन आलो.
बरं झालं बरं झालं. आलाय का?
हा हे काय, पाय पड पाय पड पाय पड पाय पड पाय.
बरं झालं. थांब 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 थांब, तसं नाही.
हा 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 बर बर बर.
नवीन नवरी आहे, जोडीनं पाया पडावं असं आहे ना. कारभारने
वहिनी, अ वहिनी, या या या. हो का आबा, सासऱ्याचा बी स्वभाव लय भारी मामांचा ना.
हा
हे लय मामा. अग काय केली
हे नवीन नवरी आली का ओळून टाकायचा असतो तुकडा.
भाकरी वय?
हा
बर बर बर. ए पाया पड पाया पड पाया पड पाया पड पाया पड, इथं पाया पड.
उर का लवकर.
आणि ह्यो का
ए कारभारने त्या पुरीच्या हाताला धरून पोरगी घरात नाही बर.
हं? बरं बरं, चल बाई.
हा आणि ह्यो का आबा, आता मी जातो मळ्यात.
हा हा हा
भाकरी घेऊन लवकर पाठवून द्या.
देतो की वहिनीला लांब भाकरी घेऊन.
हे वहिनीला आता कशाला, चार माणसं काय गावातली म्हणतेली, बघा बाळ्यानी बायको आणली तरी बी वहिनी भाकरी घेऊन जाते का नाही मळ्यात.
मग काय म्हणते ती? मग मी येऊ का?
आणि रानात जायला रस्ता कुठला? चावडीपासनं.
हो
आणि चावडीपाशी सगळं गावातली माणसं बसते ती.
बसते ती.
ती काय चांगल्या नजरेनं वहिनीकडे एखादं बघेल का नाही?
असं आहे नाही का?
मग
बरं मी येतो मग. काय मला काय काम नाही दुपारी बारा वाजता, काय काम नाही मला.
आता तुम्ही कशाला येताय तालुक्याला जायचं, गावचं काय बघताय का नाही?
मग त्या कैलासला पाठवू का?
कशाला बा, आता आली ना माझी बायको, तिला द्या की लावून रानात.
लगेच आणल्या आणल्या.
त्याला काय होतंय, भाकरी घेऊन ती रान बी तिला धावता येईल.
हा
आणि आपली जमीन किती आहे किती नाही, गुरांचा गोठाही धावतो की तिला.
लका मला गावातले लोक नावं ठेवतेली, पाटलानं लगेच पोरगी आणली आणल्या लगेच गावातनं रानात पाठवली म्हणतेली.
का? चार माणसाचं काय म्हणावं घ्यायचंय, आपल्या घरात आपण आहे, मग आपल्या माणसांचं आपणच काम केली पाहिजे.
हा
ती चार लोकांचं काय घेणं आहे आपल्याला नाव ठेवायचं.
बरं जा लवकर, मी पाठवून देतो.
चालते, जाऊ का?
हा जा जा जा.
जा तुम्ही आणि लवकर पाठवा, नाही तर ध्यानातनं जाईल.
हो हो हो. नाही नाही पाठवून देतो की.
तुम्ही जाताल तालुक्याला आणि वहिनीच येत्याला भाकरी घेऊन.
हा नाही नाही जा जा.
हा तिला लावा, हा जना जनाला लावा.
होय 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 लावतो जा रे. हो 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 जा जा जा.
जाऊ का?
कारभारने, अगं कारभारने, आता लगेच नवीन बायको आणल्या आणल्या रानात जर पाठवायची म्हणलं तर मला गावातली लोक नावं ठेवतील का नाही?
काय झालं? कशासाठी बडबड लावली?
भाकरी पाठवा म्हणतो या बायकोला घेऊन.
कोण? अहो मी जाते ना, तिला कशाला नवीन नवरी आहे ती?
तुला तुला नको म्हणतो या, बायकोलाच लाव रानात.
का बरं? होय,
आणि मग त्या जनापाशी भाकरी बांधून ती म्हणजे ती रानात जाईल.
पहिल्यापासून हट्टी आहे बाळ्या, माहित आहे ना?
हा तर तिच्यापाशी भाकरी बांधून ती आणि लाव तिला रानात.
हम्म, बरं बरं.
हा
अगं सुनबाई, ए सुनबाई,
आले.
हे बघ, तुझा नवरा रानात गेलाय, त्याची भाकरी घेऊन जा ना.
हा हा जाते ना घेऊन.
जा लवकर आणि लवकर परत ये.
हा जाते. हा येते लगेच.
उन्हात तानाची बसू नकोस रानात.
नाही बसत लगे येते.
हा ये ये लवकर ये, भाकरी घेऊन जा.
हा जाते घेऊन.
चला चला, या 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 बाईला, हो या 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 हो हा हो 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 हो. हो का आता अं, पाणी प्या जाऊन. हा
कुठं जाऊन पाणी पिऊ?
बैल बोलतो का? बैल बोलतो का की त्याला?
नालायक माणसा बैल बोलत नाही.
हा तू बी कशाला बोलतोयस मग?
हा
बैल बोलत नाही तू बी कशाला बोलतोय?
कवा बोललोय?
जवळ या, जवळ या.
जवळ.
बाईला हो हो, गाणं म्हणा की एखादं.
हो. गाणं आयला गाणं मी एक ऐकलं होतं, येता येता के- तिथं टेपावं लागलं होतं पानपटीत.
हा कोणचं
अं, लागलं होतं परत काय तर होतं. आयला काय बरं.
परत
मी गाणं म्हणू का?
ए बरं तू पण की आपण दोघं संगच होतो की.
हा हा.
म्हणा म्हणा म्हणा.
म्हण म्हण.
सोने के खेत में कौन गौबी,
सोने के खेत में कौन गौबे,
तेरे दिलों की मैं गुलछड़ी,
तेरे दिलों की मैं गुलछड़ी,
सावरिया
आन सावरिया.
देखी मेरी बांसुरी तो तू भी उतानी पड़ी.
आला का असलं गाणं असतं वय रे? आ उतानी पडीन आमक पडीन. आयला ही भाकरी का घेऊन याय ना, दिवस बाक्का लायचा टायमिंग झाला तरी बी. हा चला तर तुम्हाला झाडाला बांधतो आणि आपलं तुम्ही काहीतरी खा.
हा.
हा
आय कारभारी, कारभारी झालं का काम?
आ? बस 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 बस. अगं आंबून आंबून ग गेलो, ताटून गेलो.
हा
काही कामाचं एवढं सोपं नाही बघ.
लय कंटाळा आलता का?
लय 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 भाकरी आणलीच होय.
आणली की जेवायचं ना.
आता मग आता जेवायचं काय सांगावं लागतंय होय.
कारभारी तुम्हाला लय दिवस झालं सांगेन सांगेन म्हणती मी.
हा आता लय दिवस कुठं तू माझ्यापाशी होतीस, तुला त्या दिवशी नाही आणली तर
आहो म्हणजे चार दिवस झालं सांगेन म्हणती.
बर काय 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 सांगते?
हा सांगते की मला त्या घरात बघा दमच निघत नाही.
हा का ग आता काय झालं? त्या घरात दम निघत नाही म्हणजे काय झालं?
हा
काय
नाही अहो, मला त्या घरात राहूच वाटत नाही.
काय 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 तुला वहिनी काय म्हणती का?
मी काय म्हणते माझं ऐका, आपली वाटणी करा घराची. तुम्ही घर संसार वाटून घेतलं तरच मी तुमच्यापाशी राहील, नाही तर मी माहेरला निघून जाईल.
ए असं असतं वय तेव्हा.
हा मग
ए या काय म्हणण्याचा अर्थ आहे? असं असतं का ग? काल नाही तर आली तर तू वाटणी मागायची म्हणल्यानंतर चार माणसं काय म्हणते?
म्हणजे तुम्ही वाटून घेणार नाही का?
घेऊ की ग, पण दमादमाने घेऊ की.
तुम्हाला बाया काय माहिती आहे, मला कसली माग बोलते ती सगळे.
हा माग बोलते
हा, सासूबाई बोलते त्या,
वहिनी बोलत असेल.
बोलते त्या.
आयला वहिनी का मला असे बोलते काय मला कळतच नाही.
तुम्ही तुम्ही वाटून घेणार आहे का नाही?
दादा दादा
दादा तर लय बोलते तर.
हा दादा बोलते या
हा लय बोलतात. तुम्हाला काय माहिती आहे कसलं बोलते ती?
ते
मी तुम्हाला सांगितलं नव्हतं आतापर्यंत, आता सांगितलं. आता इथं कोण नाही म्हणून.
हा लय बोलते ती.
हा लय बोलते.
बरं एक मग असं कर, अं, आपण घरी गेलो का नाही आपण दोघांनी बी फुगायचं,
काय करू? हा म्हणजे रुसायचं.
रुसायचं आणि गोट्यात जाऊन झोपायचं.
हा
काय जेवायचं नाही, काय नाही, दादा संग बोलायचं नाही, वहिनी संग बोलायचं नाही, काय नाही. मग ती मला विचारेलच का रे बाळ्या झोपलाय?
हम्म मग काय म्हणणार?
मग मी दादाला म्हणेन मला वाटून पाहिजे, डायरेक्टच म्हणतो वाटण्या घे.
हा म्हणाच तुम्ही तसं म्हणाच.
हा तसंच करू. मग आता एक वेळ नको आपल्याला, ती बांधभर भाकरीचं गटुळं आणि तू जा पुढं, मी आलोच मागणं, लगेच तुझ्या मागं मागच आहे तर.
हा हम्म लगेच या बरं का. बर बर मी तुमची वाट बघते.
हा आणि तू एक एक काम कर, मला हात राहायचं आणि काम राहायचं गोट्यात नेऊन ठेव बैलाच्या, मी जाऊन तिथं झोपतो, दादाला बी तोंड दावत नाही.
हं. काय करू? बर ठेवते. बर बर ठेवते.
चल हा तुझा मी आलोच की लगेच लगेच येतोय तर.
जाऊ का मग मी? लगेच या. हा जाऊ का मग?
हा आला जरा मला विचारच पडलाय व. अरे वहिनी कशी करते बरं माझ्या बायकोला, आणि आबा बी बांधतोय म्हणते या, पण काय नाही आपलं वाटणीच करून घ्यायची घेतलेली बरं आणि आपलं वेगळं वेगळं राहिलेलं बरं. हा काय त्याला आबाचं न वहिनीचं ऐकायचंय, वेगळंच राहतो.